नमस्कार श्रोत्यांनो, अकोला आकाशवाणीच्या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कार्यक्रमामध्ये आज आपण अकोला महानगरपालिकामध्ये सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत असलेले उमेश राजू लखन यांना आमंत्रित केलेलं आहे. उमेश दादा, आपलं सर्व आकाशवाणीच्या श्रोत्यांच्या वतीनं आणि अकोला आकाशवाणीच्या वतीनं मी स्टुडिओमध्ये स्वागत करतो. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
उमेश दादा, आपण बघतोय की आपण सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत आहात आणि आपण बघतोय की आपल्या अकोल्याच्या बाबतीमध्ये बऱ्याचदा असं म्हटलं जातं की स्वच्छतेचा अभाव आपल्याकडे थोडासा दिसून येतो, स्वच्छता नसतं. तर मला काय वाटतं, आपण सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत आहात तर कुठकुठल्या समस्यांना तुम्हालाही समोर जावं लागतं, कशा कशा पद्धतीने तुमची एक दिनचर्या असतं, कसं आपलं स्वच्छ आणि सुंदर अकोला शहर ठेवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्नांची पराकाष्ठा करता?
अकोला महानगरपालिका हे कुठेही स्वच्छतेबाबत कमी पडत नाही, पण नाण्याच्या दोन बाजू असतात, म्हणजे सफाई करणे आणि सफाई टिकवणे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
सफाई कर्मचारी सफाईचं काम करतच आहे, आपले आरोग्याला धोक्यात टाकून ते त्यांचे कर्तव्य करतच आहे.
हं, हं. हं, हं.
मी पण एक सफाई कामगार म्हणून माझे मला असे अनुभव आलेले आहे की सफाई कामगार केल्या काम केल्यानंतर नागरिकांचीसुद्धा हे जबाबदारी आहे की आपण डस्टबिनमध्ये कचरा टाकावं.
हं, हं. बरोबर.
अकोला महानगरपालिकेने घंटागाडीची सुविधा आपल्या सर्वांसाठी केलेली आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये जर आपण कचरा जर टाकला, दुसरी हे व्याप फुटपाथवर जे व्यापार करतात
हं.
ते आणि सर्व अकोलेकरांनी जर देशभक्तीचा एक संकल्प घेऊन जर असा ठरवला की मी या देशासाठी फक्त एवढाच करेल की माझ्याद्वारा कुठेही अस्वच्छता निर्माण होणार नाही.
बरोबर.
कारण कोणीतरी सर हे अस्वच्छता करणारा व्यक्ती हा पण माणूस आहे.
बरोबर.
हा भाव जर आपल्या मनामध्ये जर आला ना सर, मी शंभर टक्के सांगतो की आपला अकोला शहर स्वच्छता राहणारच, पण निरोगी पण राहणार.
हं, हं. हं, हं. बरोबर. कारण आपण बघतो की स्वच्छतेअभावीच आरोग्याला अनेक समस्यांना आपल्याला समोरं जावं लागतं. कारण जर साफसफाई नसेल तर अनेक आजारांना आपण एक आमंत्रितच करीत असतो. तर अकोला महानगरपालिकेच्या वतीने आपण जेही सफाई कर्मचारी काम करत आहात ती पर प्रयत्नांची पराकाष्ठा करता आणि अकोला शहर हे स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करता. तुम्ही सांगितलं आहे की अकोला महानगरपालिकेच्या वतीने घंटागाडीसुद्धा आहे. त्या घंटागाडीमध्ये ओला कचरा आणि सुका कचरा हे पण वेगवेगळ्या पद्धतीने टाकण्यासाठी पण सुविधा केलेली आहे. तर नागरिकांनी एक दक्षता घ्यायला हवी की आपण आपला जो काही रोजचा कचरा होतो तो आपली घंटागाडी आल्यानंतर आपला जर व्यवस्थित कचरा टाकला, कुठेही फुटपाथवरती कुठल्याही सर्व्हिस गल्लीला न टाकता, जेणेकरून त्या कचऱ्यामधनं दुर्गंधी पसरेल वगैरे हे ते जर गाडी येत आहे त्या गाडीमध्ये टाकलं, कचऱ्याची जर योग्य विल्हेवाट होत आहे तर अकोला आपला स्वच्छही राहील आणि सुंदरही राहील.
बरोबर. सर, मी स्वच्छतेबद्दल थोडा सांगू इच्छितो.
हं, हं.
स्वच्छतेबद्दल आपले मा महाराष्ट्रामध्ये संत होऊन गेले, संत गाडगे महाराज यांनी त्यांचे पूर्ण आयुष्य स्वच्छतेसाठी दिले आणि स्वच्छतेवर एवढा भर त्यांनी दिलेला आहे.
बरोबर. हं, हं.
म्हणजे एक संत ज संत गाडगे महाराजसारखे जर स्वच्छतेबाबत जनजागृती करत असतात, आपले देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीसुद्धा हे पण स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत या देशाला जागरण करण्याचे काम करत आहे.
हं. बरोबर. बरोबर. स्वच्छता दूत.
तर आपल्या अकोलेकरांचे सुद्धा हेच कर्तव्य आहे की बा आपण आपल्याद्वारे हे देशनिष्ठा ठेवावी की बा माझ्याद्वारे कुठेही कचरा वगैरे होणार नाही. आणि महानगरपालिकेमध्ये जर तुम्हाला कोणती अडचण येत असेल तर तुम्ही तक्रार वगैरे करू शकतात.
बरोबर. की इथे थोडी स्वच्छता नाही झाली आहे किंवा कुठे बाकी आहे, कुठे काय आहे, तर ही सुविधा आपल्याकडे आहेच केलेली आणि आप तुम्ही तर ते प्रयत्नांची पराकाष्ठा करताच अकोला आपला अकोला शहर स्वच्छ राहण्यासाठी.
हां हां बिलकुल सर, बिलकुल बिलकुल सर.
तर तुमची एक दिनचर्या कशी असतं एक साधारणतः तुमच्या सगळ्याच सफाई कर्मचारी बांधवांची?
सर, दिनचर्या अशी असतात आमची, म्हणजे बरेचसे कर्मचारी तर सकाळी पाच वाजता रोडची साफसफाई करण्याकरिता घरी घरून निघतात.
हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतर ब बरेचसे कर्मचारी सहा सात म्हणजे ज्यांचे जे न जे झाडूवर आहे ते लवकर उठतात आणि जे नाली वगैरेवर आहे ते सात वाजेपर्यंत कामावर, साडेसहा वाजेपर्यंत कामावर आम्हाला पोचावं लागते.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर आम्ही आमचे साफसफाईचे काम करतो. साडेदहाला आम्हाला ब्रेक भेटते लंच वगैरे करण्यासाठी.
हं, हं.
दोन वाजेपर्यंत आम्ही साफसफाईचे जे कंप्लीट वगैरे असतात ते काम करतो. त्याच्यानंतर सर आम्ही थोडा घरी जाऊन फ्रेश वगैरे होतो आणि आराम वगैरे करतो. त्याच्यानंतर जे आमचे वैयक्तिक काम असतात ते पण आम्ही काम करतो सर.
हं, हं.
त्याच्यामध्ये महत्त्वाचं सर म्हणजे आम्ही घरी नसताना आमचे जे लहान लहान मुले आहे त्यांच्या शिक्षणाचासुद्धा आम्हाला विचार करावा लागते की त्यांना सोडण्याची सुविधा कसं काय आहे, तर ते पण आम्हाला करावं लागते.
हं, हं. शाळेत जायचं, कसं करायचं?
आणि त्याच्यासाठी आमचे आयुक्त साहेब तेही आम्हाला थोडा सहकार्य करतात.
बरोबर. सहकार्य करतात. चला, चांगली गोष्ट आहे. एक सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचं दिवसाचं संपर्क येतो हा अस्वच्छतेसोबतच एकदम, कारण ते स्वच्छ करावं लागतं तुम्हाला. तर तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी पण कशी काय राखता मग?
सर, मी तो हे सांगणार की या भारतमातेचा आम्हाला आशीर्वाद आहे, कारण की कोरोना महामारीमध्ये आता पूर्ण देश, पूर्ण जगच ठप्प झाला होता.
हं, हं. ठप्प झालं होतं.
त्याच्यामध्ये सफाई कर्मचारी हे त्याची पर्वा न करता पूर्ण भारतामध्ये त्यांनी कोरोनामध्ये सक्रियतेने भाग घेतला आणि या देशाचे रक्षणाचे काम एक प्रकार केले.
हं.
ते कोरोनादूत आहे सर.
हं. बरोबर.
पण यामध्ये अशी कुठेही एक जास्त मोठी घटना झाली नाही की क कर्मचारी, सफाई कर्मचारी बिमार पडला की त्याला काही झाला.
हं.
तर याला मी हेच मानतो सर की हे प्रकृती आपला माते आहे, ते त्याच्याच आम्हाला एक आशीर्वाद आहे.
बरोबर. आशीर्वाद आहे.
पण बरेचसे लोक बिमार पण होतात सर, त्यांचे will power वगैरे असतात.
बरोबर. हं. हं, हं.
पण खऱ्या अर्थाने सर सांगू का, म्हणजे हे तर झालं, पण हे जे धूळ वगैरे उडतात आणि आरोग्य अस्वच्छतेमध्ये जाऊन आम्ही काम करतात, तर त्यापासून लोक दूर राहतात, पण आम्ही त्याच्यामध्ये जाऊन अस्वच्छताला साफ करतो, तर त्याचा परिणामसुद्धा आमच्या आरोग्यावर होतेच.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
बरेचसे लोकांना गँगरिंग पण झालेलं आहे, त्यांचे हातपाय कापलेले आहे.
हं.
बरेचसे लोकांना एक एक एखाद वेळास महानगरपालिकेने चाचणी केली होती, मेडिकल चाचणी, त्याच्यामध्ये बरेचसे बिमारी वगैरे आढळून आले.
आढळून आल्या.
तर असेही आहेत, कारण की हे काम सर सा साधा नाही आहे.
बरोबर, बरोबर.
आपले स्वतःच्या आरोग्याला सफाई कर्मचारी धोक्यात टाकून तो काम करत आहे आणि याच्यामध्ये महिलासुद्धा हे पण बिमारी पडतात.
बरोबर.
तर असं सर आहे.
बरोबर, बरोबर. पण तरीही तुम्ही नीट आणि ते आपलं जे काम आहे ते काम पूर्ण करत आले आहात आणि पुढेही करत राहणारच आहात.
शंभर टक्के सर.
उमेश दादा, तुम्हाला यासोबतही काही छंदही असतील, कारण आपण आयुष्य जगत असताना आयुष्यामध्ये काहीतरी एक विरंगुळा हवा असतो. तर तुम्हाला काय या दिनचर्ये व्यतिरिक्तही तुम्ही काय काय करता मग नेहमी?
मला तो आता लिहिण्याची संधी आता नवीन नवीन आलेली आहे.
अच्छा.
म्हणजे मी पहिलेपासून समाजावर, महापुरुषांवर लिहिण्याचे काम करत होतो, पण आता गीताचाही छंद मला लागलेला आहे.
हं, हं. अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये कविता वगैरेही मी लिहितो आणि विशेष म्हणजे समाजामध्ये सामाजिक जनजागृती करणे आणि जो माझा जो वाल्मिकी समाज आहे ना सर, ते म्हणजे लोक सकाळी सकाळी उठतात, ते त्याचे आरोग्याला स्वस्थ करण्यासाठी मॉर्निंग वॉक वगैरे करतात, कसरत करतात.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हं.
पण आम माझा समाज जो आहे तो आपल्या आरोग्याला धोक्यात टाकून तो घाणीचं काम करून पैसे कमवतो, रक्षणच करतो.
हं, हं. बरोबर. समाजाचं एक रक्षणच करतोय आपण. हं.
पण तो पैसा सर साधारण नाही आहे, तर तो पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे.
बरोबर. हं.
म्हणून जे आपण जे दिखावटी आप आपल्या समाजामध्ये काही प्रथा असतील त्याच्या पाठीमागे लागून आपले जे एवढे पैसे कष्टाने आपण कमवलेले आहे ते फक्त त्या प्रथेवर जिथे गरज नाही आहे तिथेही आपण खर्च करतो.
हं. खर्च करतो.
तर त्याच्यासाठी समाजाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो की आपण आपले जे पैसे आहे त्याच्यासाठी घर बांधण्यासाठी ठेवा, आपले मुलामुलांचे शिक्षणासाठी ते पैसे ठेवा.
हं. बरोबर. शिक्षणासाठी ठेवा.
कारण की सर एखादी वाढदिवस जर आला तर ते कशासाठी, त्याच्या त्याच्यामध्ये पैसे खर्च करण्याची काही गरजच नाही ना.
बरोबर, बरोबर. व्यर्थ. बरोबर.
आ साजरा करा.
घरगुती घरगुती आनंद तुम्ही तुमचा साजरा करा. बरोबर.
विवाह म्हणजे एक संस्कारच आहे, त्या त्याच्यामध्ये जर तुमची जेवढी क्षमता आहे तितकेच पैसे तुम्ही त्याच्यामध्ये खर्च करा.
बरोबर. बरोबर.
खर्च क कर्ज कर्ज करून तुम्ही ह्या हा याला उत्सव म्हणून साजरा करू नका.
बरोबर. बरोबर.
तर या विषयावर मी जागरण करतो सर, प्रबोधन करतात.
अच्छा, प्रबोधन करता तुम्ही समाजाचं.
हां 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 सर
जरा चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही सांगितलं तुम्हाला गाण्याची सुद्धा आवड आहे.
जी सर. सव्वीस जानेवारीला दोन हजार एकवीस कोरोना काळात मी आणि माझी माझी उपमहापौर सुनील भाऊ मेश्राम हे बसले होते.
अच्छा. हं, हं. हं, हं.
तर त्यावेळेस देशभक्तीचे गीत वाजत होते.
बरोबर.
तर त्यांनी मला एक प्रश्न विचारला की यार आज तर सव्वीस जानेवारी आहे, या देशामध्ये भा भारताचं संविधान लागू झाला, पण संविधानावर सव्वीस जानेवारी एकही गीत नाही.
हं, हं. हं.
मी म्हटलं भाऊ असं तर होऊ शकत नाही. तर त्या त्यावेळेस माझ्या मनामध्ये त्यांनी एक कल्पना दिली होती की बा या विषयावर कोणीतरी लिहिला पाहिजे.
बरोबर.
माझ्या आयुष्यात असा मूळ येईल की जे आम्ही एकमेकांशी बोलत होतो तो गीत मीच तयार करेल, त्याची धून पण मी तयार करेल आणि मी तो गीताच्या पार्श्वगायन करेन. हे माझ्यासाठी म्हणजे एकदम चमत्कारसारखं आहे. तर सुनील भाऊ मेश्राम आहे आमच्या इकडचे, ते आमचे प्रभागाचे कुटुंब प्रमुख आहे.
बरोबर. अच्छा.
तर त्यांची प्रेरणामुळेच मी हे गीत तयार केलेलं आहे.
ती तुम्ही रेकॉर्डसुद्धा केला आहे.
हा रेकॉर्डसुद्धा केलेला आहे.
अच्छा अच्छा.
मग त्यांना मी तो गीत ऐक ऐकवलं.
ऐकवलं.
तुमचा तर मी खूप खूप धन्यवाद, म्हणजे तुम्ही एवढा सकारात्मकतेने मला सन्मान दिला सर. आज आपला जे संविधानावर गीत आहे, एक सफाई कर्मचारी संविधानावर गीत म्हणतो, हे बाब आपल्या अकोला आकाशवाणीच्या माध्यमातून या जगासमोर जाणार सर, या महाराष्ट्रासमोर जाणार सर, हे साधारण गोष्ट नाही आहे सर.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. कारण आकाशवाणीचं ब्रीदच वाक्यच आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय.
हो सर सर येताना मी वाचला सर ते वाक्य.
हां हां बस. तर मला वाटतं आपण जे गायलेले गीत आहेत आपण हे श्रोत्यांसाठी त्या गीताचे धून आपण वाजवूयात.
स्वाभिमान मेरे सर को तेरे संविधान से मिला, ये सम्मान भी मुझे संविधान से मिला। और को जो मिला वो उनके भाग्य से मिला, मुझे तो भाग्य भी तेरे संविधान से मिला। ये अपना संविधान, भारत माता के प्राण, नीले चक्र से सजा तिरंगा, ऊर्जा की है ये पहचान। जय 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 संविधान, जय जय संविधान, जय संविधान। भीमराव की पवित्र कलम से भीमराव की पवित्र कलम से लिखा ये संविधान है। भीमराव की पवित्र कलम से लिखा ये संविधान है। संविधान अपने भारत का सारे जग में महान है। समरसता से है परिपूर्ण, स्वतंत्रता का भाव है। संविधान की यही विशेषता, इसमें सभी समान है। गणतंत्र का है महापर्व और देश हुआ खुशहाल है। गणतंत्र का है महापर्व और देश हुआ खुशहाल है। छब्बीस जनवरी को लागू भारत में हुआ संविधान है। बाबा साहेब अम्बेडकर के चरणों में कोटि प्रणाम है। संविधान अपने भारत का सारे जग में महान है। संगठन से संघर्ष करे, संगठन से संघर्ष करे, घर घर में हो शिक्षा, स्वाभिमान से जगे सभी, कोई न मांगे भिक्षा। यही कहना मेरे भीमराव का, यही कहना मेरे भीमराव का, मिलकर हम सब साथ चले। संविधान के अंतर्गत नए भारत का निर्माण करे। समता का अधिकार दिया सबको अपने संविधान ने। हो समता का अधिकार दिया सबको अपने संविधान ने। संविधान हमको प्राण से प्यारा, कह दो हिंदुस्तान में।
संविधान अपने भारत का सारे जग में महान है. बाबा साहेब अम्बेडकर ने लिखा भारत संविधान है. सपने सच हो जाएंगे, सपने सच हो जाएंगे, विकसित सब बन जाएंगे. संविधान की ताकत को जब हम जान जाएंगे. संविधान भारत की आत्मा, इससे भारत को प्राण मिले. हो किसी पर अन्याय तो संविधान से न्याय मिले. संविधान ये मिट नहीं सकता, पत्थर की चट्टान है. हो संविधान ये मिट नहीं सकता, पत्थर की चट्टान है. संविधान से मिटी विषमता, ये भीमराव का कमाल है. संविधान अपने भारत का सारे जग में महान है. हो संविधान अपने भारत का सारे जग में महान है. भीमराव की पवित्र कलम से लिखा ये संविधान है. नीले चक्र से सजा तिरंगा ऊर्जा की पहचान है. संविधान अपने भारत का सारे जग में महान है. संविधान ये मिट नहीं सकता, पत्थर की चट्टान है. भीमराव की पवित्र कलम से लिखा ये संविधान है. ये अपना संविधान, भारत माता के प्राण, नीले चक्र से सजा तिरंगा, वीरों का है ये बलिदान। जय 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 संविधान, जय जय संविधान।
जाता जाता उमेश दादा, तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्ही काय एक समाजाला काय एक आव्हान कराल किंवा काय एक विनंती कराल?
सर, याच्यामध्ये मला असं वाटते की मला एक मुख्य जे बाबी आहे ते सांगायचं सर. सर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रत्येक भारतीयांवर उपकार आहे. मला आजही माहीत आहे की माझी आई आणि वडील हे मानवीय मलमूत्र साफ करत होते. माझी आई फिरदोस कॉलनी अकोलामधून मानवीय मलमूत्र डोक्यावर आणून बैलगाडीमध्ये टाकत होती.
हं, हं. हं, हं.
ते मलमूत्र माझ्या आईच्या अंगावर वाहत होते.
अच्छा.
ही परिस्थिती फक्त माझी आईचीच नाही नसून आमच्या समाजाची व पूर्ण सफाई कामगारांची होती.
हं, हं.
पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ह्या व्यवस्थेला पूर्ण विरोध केला.
हं.
म्हणून संविधानामध्ये ह्या व्यवस्थेवर पूर्ण बंदी आणून सफाई कर्मचाऱ्यांना उंच मान करून जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मिळवून दिला. म्हणून आम्ही बाबासाहेब आंबेडकर व त्यांनी लिहिलेले संविधानाचे ऋणी आहोत.
हं, हं.
संविधानाचा जागर या देशामध्ये झाला पाहिजे व संविधानाचे महत्त्व देशाच्या प्रत्येक नागरिकांना कळले पाहिजे. याकरिता पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी मी सव्वीस जानेवारी निमित्त संविधान गीत भेट अर्पण करतो सर.
अच्छा. उमेश दादा, आपण अकोला आकाशवाणीमध्ये आलात, आपले जे काही अनुभव आहेत आजपर्यंत आयुष्यातले त्याचं कथन केलं. चांगलं आहे, असंच अविरत कार्य करत राहा, चांगल्या गोष्टी आपल्या हातून घडू द्या. त्याकरिता अकोला आकाशवाणीच्या वतीने आणि सर्व श्रोत्यांच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सूरज सर. आणि मी आपले जे पूर्ण जे अकोला आकाशवाणी आहे त्या पूर्ण समूहाचे आणि आपले व्यवस्थापकांचे आणि विशेषकर म्हणजे जे तुमची जे बोलायची पद्धत आहे म्हणजे इतका म्हणजे आवडला मला, तर मी पण तुमचा खूप खूप आभार मानतो आणि आणि विनंती करतो सर्व नागरिकांना की माझे गीत ऐकावे आणि लोकांपर्यंत पोहोचावे,
आणि स्वच्छता पण राखावी
स्वच्छता पण राखावी, हा महत्त्वाचा विषय आहे. कारण की आम शेवटी मला उद्या साफसफाई करण्याकरिता शहरामध्ये जावंच लागेल.
विषय आहे. बरोबर, जावंच लागणार आहे.